नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो सध्या सर्वात ज्वलंत विषय जो होता तो होता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेचं पुढे काय होणार. सहा महिने कंप्लीट झालेल्या कॅन्डिडेटचं पुढे अकरा महिन्यापर्यंतचा त्याचा कॉन्ट्रॅक्ट वाढणार आहे किंवा त्यांना पुढे काय सवलती देण्यात येणार आहेत याबद्दलचे संपूर्ण प्रश्न हे अधिवेशनामध्येही मांडले गेलेत. बरेचसे कॅन्डिडेट यांनी उपोषणही केलेत. सो याबद्दलचा अतिशय महत्त्वाचा आज अपडेट इथे आलेला आहे. याबद्दलचा नवीनच जी आर प्रसिद्ध झालेला आहे. तर काय आहे हा जी आर, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबतचा जी आर इथे आज प्रसिद्ध झालेला आहे. दहा मार्च दोन हजार पंचवीस हा या रोजीचा हा जी आर आहे. सो संदर्भामध्ये आपण बघू शकतो नऊ सात दोन हजार चोवीस रोजीच्या जी आरप्रमाणे या योजनेचे इम्प्लिमेंटेशन करण्यात यावे याबद्दलचे अपडेट्स या जी आरमध्ये होते. त्यानंतर यात शुद्धीपत्रकं प्रसिद्ध झाली होती सोळा नऊ दोन हजार चोवीस आणि पंचवीस नऊ दोन हजार चोवीस या रोजीची. सो या योजनेबद्दलची थोडक्यात काय होती पार्श्वभूमी आणि काय अपडेट आता या नवीन जी आरमध्ये झालेले आहेत हे इन डिटेल महत्त्वाचे पॉईंट्स आपण बघणार आहोत. सो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. सो राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्येक कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची रोजगार श मिळण्याची क्षमता वाढवण्याकरिता नऊ सात दोन हजार चोवीस रोजीचा जी आर हा प्रसिद्ध झाला होता, जो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या नावाने प्रसिद्ध करण्यात आलेला होता. त्यानंतर यामध्ये बरेचसे बदल हे करण्यात आले होते. पहिलं शुद्धीपत्रक नऊ या जी आरचं जे होतं ते सोळा नऊ दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलं होतं. त्यानंतर पंचवीस नऊ दोन हजार चोवीस आणि या शासन शुद्धीपत्रकान्वये नऊ नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील अनुक्रमांक सहा येथील उद्योग आधार उद्योग उद्यम यांच्याकडे नोंदणीकृत असलेले सूक्ष्म लघु व मध्यम उपक्रमातील एम एस एम ई आस्थापनांना कार्यप्रशिक्षणाकरिता निवडण्यासाठी उमेदवारांची संख्या निश्चित करण्याबाबतचे बदल हे या शुद्धीपत्रकामध्ये करण्यात आलेले होते.
त्याचबरोबर मान्य मंत्रिमंडळाचा दिनांक दोन तीन दोन हजार पंचवीस म्हणजे दोन मार्च दोन हजार पंचवीसच्या बैठकीत प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणाचा कालावधी अकरा महिनेपर्यंत वाढविण्याबाबतचे निर्देश दिले होते. सदर योजनेच्या अंमलबजावणीच्या आढाव्यादरम्यान निदर्शनास आलेल्या बाबी व मान्य मंत्रिमंडळ बैठकीत प्राप्त झालेल्या उपरोक्त निदेशांच्या अनुषंगाने पुढील निर्णय घेण्यात येत आहे. सो ही पार्श्वभूमी आहे. दोन मार्चच्या ज्या मंत्रिमंडळाची बैठक झाली त्यात ही घोषणा करण्यात आली होती आणि त्याबद्दलचे हे अपडेट या योजनेमध्ये झालेले आहेत. सो कुठले अपडेट झालेले आहेत ते आपण इथे बघूयात. शासन निर्णय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणाचा कालावधी अकरा महिने करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. सो सगळ्या प्रशिक्षणार्थींसाठी ही कॉंग्रॅच्युलेशनवाली गोष्ट आहे. त्यांचा सहा महिन्याचा कार्यप्रशिक्षण हे आता अकरा महिन्यापर्यंतचं झालेलं आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत सं सद्यस्थितीत जे उमेदवार कार्यप्रशिक्षण घेत आहेत त्यांच्या कार्यप्रशिक्षणाचा कालावधी ते रुजू झाल्याच्या दिनांकापासून अकरा महिने असा असेल. तसेच ज्या उमेदवारांचा सहा महिन्यांचा प्रशिक्षण कालावधी यापूर्वीच पूर्ण झाला आहे अशा उमेदवारांना पुढील पाच महिन्याच्या प्रशिक्षणासाठी संबंधित आस्थापनेत रुजू होता येईल. सो काही विद्यार्थ्यांचे इथे प्रश्न आणि कमेंट्स येत होते की आमचं रिलीव्ह लेटर भेटलेलं आहे, आमचे सहा महिने हे फेब्रुवारीचा पहिल्याच वीकमध्ये किंवा सेकंड वीकमध्ये कंप्लीट झालेले आहेत, तर आमचं काय? सो त्या कॅन्डिडेटला सुद्धा पुढचे पाच महिने तीच आस्थापना आता कंटिन्यू करू शकणार आहे, कंटिन्यू करणार आहे. सदर उमेदवारांना संबंधित आस्थापनेत पुन्हा रुजू झाल्याच्या दिनांकापासून पाच महिन्यांच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षण अनुदेय असणार आहे. सो आता तुमचे कोणाचा पाच दिवस, कोणाचे दहा दिवस, कोणाचे पंधरा दिवस असा जर गॅप पडलेला असेल तर तुम्ही ज्या दिवसापासून परत जॉईन करत आहात त्या दिवसापासून पुढचे पाच महिने तुम्हाला परत या कार्यप्रशिक्षणाचा मोबदला हा दिला जाणार आहे. सदर आस्थापनेत नवीन प्रशिक्षणार्थी रुजू झाल्याने पूर्वीच्या प्रशिक प्रशिक्षणार्थ्यांसाठी संबंधित आस्थापनेत जागा उपलब्ध नसल्यास संबंधित सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शक केंद्र यांनी सदर प्रशिक्षणार्थ्यास इतर आस्थापनेत उर्वरित पाच महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी. तसेच अशा प्रशिक्षण अशा प्रशिक्षणार्थ्यास इतर आस्थापनेत कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यास कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवल्यास सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी आपल्या स्तरावरून निर्णय घ्यावा.
सो जिल्हा लेवलला त्यांनी निर्णय घेण्याची मुभा इथे दिलेली आहे. सो जे कॅन्डिडेट यांचं प्रशिक्षण कंप्लीट होऊन त्यांच्या जागी जर दुसरे कॅन्डिडेट नियुक्त झालेले असतील तर अशा कॅन्डिडेट तिथली व्हॅकन्सी कंप्लीट झाल्यानंतर तर पुढील पाच महिने त्याच आस्थापनेत नाही तर दुसऱ्या आस्थापनेतसुद्धा तुम्हाला काम करता येणार आहे. संदर्भित दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीसचा शासन निर्णयातील अनुक्रमांक एकमधील सूचना वगळण्यात येत असून प्रस्तुत योजनेत यापूर्वी सहभागी असलेले खाजगी आस्थापनांनी सर्टिफिकेट ऑफ इनकॉर्पोरेशन, उद्यम आधार सादर करणे अनिवार्य असेल व E P F or E S I C, G S T, D P I T यापैकी यापैकी एक अशा प्रकार अशा प्रकारे किमान दोन प्रमाणपत्र विभागाचा C M Y K P Y dot Mahaswayam dot G O dot in या संकेतस्थळावर या शासन निर्णयाच्या दिनांकापासून तीस दिवसांच्या आत सादर करावे. तसेच योजनेत सहभागी होणाऱ्या नवीन आस्थापनांनी नोंदणी करताना उपरोक्त प्रमाणपत्र विभागाच्या संकेतस्थळावर सादर करणे अनिवार्य असणार आहे. सादर केलेल्या सदर प्रमाणपत्राची खातरजमा संबंधित सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता यांनी करावी. सो ज्या नवीन आस्थापना आहेत त्यांना उद्यम आधार व E P F, E S I C, G S T, D P I टीचं सर्टिफिकेट इथे कंपल्सरी आहे. त्याचबरोबर तिसरा पॉईंट बघूयात. प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणासाठी यापूर्वी रुजू झालेल्या व यापुढे नव्याने रुजू होणाऱ्या उमेदवाराने तो संबंधित आस्थापनेत तसेच सदर आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना कार्यालयात यापूर्वी कधीही कायम तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याबाबतचे तसेच कुठलाही हितसंबंध नसल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र रुजू होतेवेळी संबंधित आस्थापनेत सादर करणे अनिवार्य राहील. संबंधित आस्थापनेनेही कार्यप्रशिक्षणासाठी रुजू होणाऱ्या उमेदवार यापूर्वी सदर आस्थापनेत अथवा सदर आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना कार्यालयात कायम तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याचे प्रतिज्ञापत्र सादर करणे अनिवार्य राहणार आहे. सदर दोन्ही प्रमाणपत्र संबंधित आस्थापनेने उमेदवार रुजू झाल्याच्या दिनांकापासून पंधरा दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्याकडे सादर करणे अनिवार्य राहील. सदर प्रतिज्ञापत्राचा नमुना आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता हे निश्चित करून संबंधित आस्थापना उमेदवार यांना उपलब्ध करून देतील. सो दोन प्रतिज्ञापत्र तुम्हाला आता इथे द्यावे लागणार आहेत. त्या विद्यार्थी त्याचं प्रतिज्ञापत्र देईल की तो कुठल्याही संस्थेमध्ये दुसऱ्या काम करत नाही आहे आणि आस्थापनाही देईल की संबंधित विद्यार्थी हा कुठल्याही त्यांच्या वेगळ्या संस्थेत काम करत नाही आहे. असे दोन्ही आस्थापना आणि कॅन्डिडेट यांचे प्रतिज्ञापत्र इथे कंपल्सरी करण्यात आलेले आहेत. ही नवीन बाब यात ॲड करण्यात आलेली आहे. संबंधित आस्थापनेने त्यांच्याकडील उमेदवाराचा प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर सदर प्रशिक्षणार्थ्यास रोजगार मिळवून देण्याबाबत मार्गदर्शन करावे व त्याची नियमित अहवाल संबंधित सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांना सादर करावा. त्याचबरोबर सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी प्रत्येक महिन्यात त्यांच्या कार्यक्षेत्रातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संबंधित तालुक्यातील प्रशिक्षणार्थ्यांसाठी एक दिवसीय समुपदेशन सत्र आयोजित करावे. आस्थापनांना उद्योजकांना त्यांच्याकडील रिक्त पदे भरताना प्रशिक्षित मनुष्यबळाची अद्ययावत माहिती उपलब्ध होण्याकरिता प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षण पूर्ण केल्याची नोंद या विभागाचा C M Y K P dot Mahaswayam dot G O dot in या पोर्टलवरील त्यांच्या खात्यात प्रोफाईल करणे अनिवार्य राहील. याबाबतची सुविधा सदर संकेतस्थळावर विकासामार्फत एका आठवड्यात उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास रोजगार उद्योजकता यांची असेल. प्रस्तुत शासन निर्णयातील तरतुदींची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता यांची राहणार आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाचा Maharashtra dot G O V dot in यावर या नंबरने तुम्ही डाउनलोड करू शकतात. सो अशा पद्धतीने हा अपडेटेड जी आर इथे आलेला आहे. सो या जी आर जी आरमध्ये जे महत्त्वाचे पॉईंट्स देण्यात आलेले आहेत, तो सर्वात महत्त्वाचा पहिला पॉईंट आहे कार्यप्रशिक्षण हे सहा महिन्यावरून अकरा महिने वाढवण्यात आलेलं आहे. सेकंड पॉईंट आहे प्रतिज्ञापत्र हे कॅन्डिडेट प्लस एम्प्लॉयर या दोघांना देणं गरजेचं आहे. आणि थर्ड पॉईंट आहे की जी एस टी सॉरी उद्योग आधार उद्योग आधार प्लस तुम्हाला E S I C E P F या दोन्ही सर्टिफिकेट आता तुमच्या प्रोफाईलमध्ये अपडेट करणं गरजेचं आहे. ज्यांचे ह्या प्रोफाईल अपडेट असतील त्यांनाच अप्रुव्हल हे जिल्हा किंवा डिव्हिजन किंवा मुंबई लेवलवरनं केलं जाईल आणि त्यानंतर कॅन्डिडेटची पेमेंट्स इथे रिलीज केली जाणार आहेत. सो हे महत्त्वाचे पॉईंट्स या जी आरमध्ये आपण बघितले. तसेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.